केवढी दमले यार मी.
का दमला काय एवढा तुम्ही?
बस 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 बस.
हो हो.
यार my God, आज तो लाइन क्रॉस हो ही गई थी.
वा वा वा.
आपको पता है लाइफ में एक भी ट्रेन नहीं छूटी मेरी. Thank you Baba ji, record तोड़ने से बचा लिया.
वाह क्या बात है, क्या बात है.
क्या बात है, वाह वाह.
अभिनेत्री आणि कॉमेडियन श्रेया बुगडे नेहमीच आपल्या विनोदी अंदाजासाठी प्रसिद्ध राहिली आहे. तिचं कॉमिक टायमिंग प्रेक्षकांना खळखळून हसायला भाग पाडतं. नुकतीच तिनं झी कॉमेडी अवॉर्ड्सला हजेरी लावली होती. विशेष म्हणजे यावेळी तिच्यासोबत कॉमेडी क्वीन निर्मिती सावंत सुद्धा होत्या. तेव्हा दोघींची भन्नाट केमिस्ट्री स्टेजवर पाहायला मिळाली. तर श्रेयानं तिच्या नवऱ्याविषयीचा एक भन्नाट किस्सा सुद्धा सांगितला. आता तुम्हीच ऐका काय सांगते श्रेया.
माझाच नवरा घ्या ना, रील्स बघत बसतो, बायकांना तर बघत नाही ना तो. कुशल बद्रिके आणि भाऊ कदमनी साड्या नेसलेल्या बायका बघत बसतो.
दरम्यान चला हवा येऊ द्या कार्यक्रमात नेहमीच अभिनेता कुशल बद्रिके आणि भाऊ कदम महिलांच्या वेशात पाहायला मिळतात आणि त्यांचा हा अभिनय प्रेक्षकांचं भरपूर मनोरंजन सुद्धा करतो.
कॉमेडी गाणी गातात ना, त्यांचे हावभाव कसे असतील ते रेकॉर्ड करताना. अंगात आलंय, अंगात आलंय.
आवाज वाढव डीजे तुझ्या आईची.
तेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला सुद्धा नक्की लाईक करा. पाहत रहा lokmat filmy.
आता आपण नवीन बोलू.
काय बोलणार तुम्ही?
मान्यवरांना झप्पी, विजेत्यांना पप्पी.
अरे काय?
अगं बाई, अगं खरंच आलं की नाही?
फार मस्त मस्त, फार मस्त करताय.
बापरे, एवढे बिझी असता तुम्ही, घरी जायला वेळच मिळत नसेल नाही?
अरे अशी अनुष्का घरी असेल तर घरी कोण थांबल?
काय बोलताय साहेब तुम्ही? काय बोलताय काय तुम्ही? चार माणसं दिसली की वाचा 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 करून बोलायलाच पाहिजे का काय?
तुम्ही गेली अनुष्का. अरे जरा तरी माणुसका ठेवा ना.
हे बघा, एक शब्द सुद्धा बोलू नका, सांगून ठेवतोय तुम्हाला. मी तुमच्यावर लगीन केलंय म्हणून तुमची ही नोकरी टिकून आहे, तुम्ही करिअर मध्ये टिकून आहे. हा ध्यानात ठेवा ही.
कसं काय?
कसं काय म्हणजे मी कोण आहे? अनुष्का शर्मा.
अरे
ह्यांची बदली झाली, ह्यांच्या जागेवर कॅप्टन कोण आलं?
रोहित शर्मा.
रोहित शर्मा. ते पण शर्मा, आम्ही पण शर्मा. म्हणलं गेले त्याच्याकडे, म्हणलं बघ भावकेत उगाच वाद नको.
वा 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 भावकीत वाद नको.
भावकीत कशाला वाद पाहिजे? त्याला भाऊबीजाला ववाळलं मी, टावेल टोपी दिली, शर्ट पीस दिला, पॅन्ट पीस दिला आणि म्हणलं हे बघ बाबा, हे बहिणीचं ऐक, असं दाजीला टीम मधनं हाकलून देऊ नको. तवा हे जी नोकरी राहिल्या नाही तर कवाच्याचा बाजार उठला असता.